मित्रांनो नमस्कार. या घडीची सर्वात मोठी बातमी, भाजपने केला अखेर एकनाथ शिंदेंचा गेम. काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीनंतर महायुतीत उठापटक सुरू झाली आहेत. पराभवाची कारणं शोधली जात आहेत. भाजपला सर्वाधिक फटका बसला आहे, त्यामुळे या पराभवाचं खापर सहकार्यावर फोडलं जात आहे. अजित पवार सोबत आल्याने भाजपला मोठं नुकसान झालं असं जाहीरपणे बोलत जात आहेत. एकनाथ शिंदेवर देखील काही भाजप नेत्यांचा रोष आहे. यातच आता भाजपवर सातत्याने टीका करणारे आमदार बच्चू कडू यांनी पुन्हा एकदा भाजपला धारेवर धरलं आहे. भाजपनेच एकनाथ शिंदेंचा गेम केला असा आरोप कडू यांनी केला आहे. बच्चू कडू यांनी माध्यमांशी संवाद साधला, त्यावेळी त्यांनी भाजपलाच घरचा आहेर दिला आहे. खरं तर भाजपनेच एकनाथ शिंदेंचा गेम केला. शिवसेनेच्या सोबत राहून असं करणं योग्य नाही. ज्या ठिकाणी विरोध होता तिथे आपला उमेदवार बदलला नाही, मात्र उमेदवार बदलण्यासाठी सहकारी पक्षावर दबाव टाकला. अमरावती मतदारसंघात नवनीत राणा यांच्या नावाला प्रचंड विरोध होता, तरी देखील भाजपने त्यांनाच उमेदवारी दिली. हिंगोलीत मात्र शिंदे गटाचे हेमंत पाटील यांना जाहीर झालेली उमेदवारी भाजपने नाकारली. शिवसेनेचा उमेदवार मात्र उमेदवारी नाकारण्याचा अधिकार भाजपने राखून ठेवला होता. अशा पद्धतीने शिवसेनेला 4 उमेदवार बदलण्यास भाग पाडले असा आरोप बच्चू कडू यांनी केला आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा.